नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत शेळ्या, गाय, दोन गाय किंवा म्हशी अशा प्रकारच्या योजनेअंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरलेला असाल आणि या अंतर्गत जर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचा जर मॅसेज आलेला असेल तर कशा प्रकारे कागदपत्रे आपल्याला अपलोड करता येतील किंवा कोणकोणती कागदपत्रे आपल्याला अपलोड करायची आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम आपल्या प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर एक ॲप आपल्याला सर्च करायचं आहे, ए एच महा बी एम एस अशा प्रकारचा एक जो ॲप आहे, पशुसंवर्धन योजनेचा हा ॲप आहे. याच्या माध्यमातून आपल्याला डाउनलोड करून आपल्याला कागदपत्रे हे अपलोड करता येणार आहे. हे अशा प्रकारचा सर्वात प्रथमचा ॲप आहे. याला तुम्हाला काय करायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जो काही इंटरफेस दिसेल, याच्यानंतर तुम्हाला वापरकर्ता तपशीलमध्ये ज्यांनी अर्ज केलेला असेल त्याचं तुम त्याचं तुम्हाला याच्यामध्ये नाव दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर खाली यायचं आहे तुम्हाला आणि वेळापत्रक पाहायचं आहे. वेळापत्रक पहावरती क्लिक करायचं आहे. या वेळापत्रकमध्ये जी काही महत्त्वाची माहिती देण्यात आलेली की तुम्ही कधीपर्यंत हे डॉक्युमेंट अपलोड करू शकता, तर मागील वर्षी तसेच ज्या वर्षाच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड कर अपलोड करणे म्हणजे आठ जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस अंतर्गत तुम्हाला जी काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती अपलोड करायची आहे. जर तुम्ही ती कागदपत्रे अपलोड केला तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही आहे. त्या अंतर्गत काय करायचं आहे, तर अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्हाला वेळापत्रक पाहून घेतल्यानंतर आता इथे योजनेचा तपशील, महत्त्वाच्या सूचना आणि त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड अशा प्रकारचा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक करून घेतल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक आणि पासवर्ड अशा प्रकारे दोन ऑप्शन मिळतील. आधार क्रमांकमध्ये म्हणजे युजरनेममध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पासवर्डमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला असाल त्यावेळेस जो काही तुम्ही मोबाईल नंबर लिंक केलेला असाल त्या मोबाईल नंबरचे लास्टचे सहा अंक असतील ते तुम्हाला पासवर्डमध्ये टाकायचे आहेत. टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे लॉग इन होईल.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे लॉग इन हे झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर इथे काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी इथे देण्यात आलेल्या आहेत की महत्त्वाची सूचना काय आहे की कागदपत्र अपलोड करताना क्षमता ही शंभर के बीपर्यंतच असावी. जे पी जी किंवा J P G, J P E G किंवा जे पी जी किंवा पी एन जी अंतर्गत तुम्हाला काय करायचं आहे, जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. शंभर के बीच्या अंतर्गतच तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर अर्ज प्रत्यक्षाधीन ठरल्यानंतरच कागदपत्र हे विहित वेळेतच कागदपत्रे तुम्हाला हे अपलोड करायचे आहेत. म्हणजे आठ जून ते पंधरा जूनच्या अगोदरच तुम्हाला हे जे काही महत्त्वाचे कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर खाली यायचं आणि बंद करावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक करून घेतल्यानंतर आता इथे कागदपत्रे अपलोड करा आणि अर्जाची प्रत काढा अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. तर कागदपत्रे अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करावरती क्लिक करून घेतल्यानंतर इथे जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत कोणकोणते ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला फोटो किंवा ओळखपत्राची सत्यप्रत तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमचं PAN card, Aadhaar card, driving licence असेल ते देऊ शकता. त्याच्यानंतर सातबारा, जो काही शेतकरी असेल त्याचा सातबारा हा अनिवार्य आहे, त्याचा सातबारा आणि आठचा उतारा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि अपत्याचा जर दाखला स्वयंघोषणापत्र असेल तर तो तुम्हाला एखाद्या जवळच्या सी एस सी सेंटरवाल्याकडे मिळेल, त्याच्याकडून घेऊन तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्डसुद्धा हा अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर जो काही महत्त्वाचा इथे एक ऑप्शन देण्यात आलेला आहे की सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र. हे बघा मित्रांनो, इथे तुम्हाला कन्फ्यूज व्हायची काही गरज नाही आहे. जर तुमच्याकडे शेती नाही आहे, तुमच्या घरच्यांच्या नावावरती शेती असेल तर त्यांच्याकडून संमतीपत्र घेऊन तुम्हाला तो जो काही संमतीपत्र आहे तो संमतीपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. जमीन नसेल तर एक भाडे तत्वावर कर करारनामा शंभर रुपयाचा बॉन्ड म्हटलं जातं, तो सुद्धा करारनामा घेऊन तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्याचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही अनुसूचित जाती अंतर्गत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करायचं आहे. दारिद्र्य रेषेखालील जर तुम्ही असाल तर तो सुद्धा तुम्हाला ते अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचं जे काही खात्याचं पासबुक आहे, जो काही बँकेचं खात्याचं पासबुक तुम्ही अगोदर लिंक केलेलं असाल तोच बँकेचं पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर राशन कार्डसुद्धा मॅन्डेटरी आहे, राशन कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. दिव्यांग जर असाल तर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर बचत गट सदस्य असल्याचे जर प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता, नसेल तर तुम्हाला काही इथे अपलोड करायची गरज नाही आहे. वय आणि जन्मतारखेचा पुरावा त्याची सत्यप्रतसुद्धा इथे अपलोड करायची असेल तर करू शकता, नसेल तर करायची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा दाखला दाखला असेल, त्याच्यानंतर रोजगार किंवा स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची जर सत्यप्रत असेल ते सुद्धा तुम्ही ते अपलोड करू शकता किंवा प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायाकित प्रत तीसुद्धा तुम्ही ते अपलोड करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचे काय आहेत की तुम्ही ते बघत असाल की जिथे स्टार तुम्हाला दिसत असतील ते ऑप्शन तुम्हाला मॅन्डेटरी आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथे ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचीच आहेत. जिथे स्टार नाही आहे तिथे तुम्ही तो कागदपत्र किंवा ती जी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असतील ती अपलोड केली नाही तरी चालतील, पण जिथे स्टार आहे ते महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला मॅन्डेटरी म्हणजे महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे पशुसंवर्धन योजनेअंतर्गत तुम्हाला जर हा मॅसेज आलेला असेल तर अशा प्रकारे शंभर के बी अंतर्गत जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही इथे अपलोड करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारचा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहण्याचं काम केलेलं आहोत मित्रांनो. तर आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.